नमस्कार, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय लहुजी. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महोत्सव समितीच्या वतीने लोकशाहीर साहित्य सम्राट साहित्यरत्न annabhau साठे यांच्या जयंतीनिमित्ताने महाराष्ट्रातील साहित्यिक, विचारवंत, लेखक, संपादक आदरणीय अरुण खोरे सर यां यांना यंदाचा साहित्यरत्न पुरस्कार या ठिकाणी आपण डॉक्टर आंबेडकर महोत्सव समिती, उपमहापौर सुनीता परशुराम वाडेकर, आंबेडकरी चळवळीच्या वतीने दरवर्षी हा पुरस्कार देत असतो. आम्ही यावर्षी तो अरुण खोरे सरांना हा पुरस्कार आम्ही देत आहोत. आदरणीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष श्रीपालजी सबनीस सर यांच्या शुभहस्ते हा पुरस्कार आम्ही देण्यात येणार आहे. आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय पु सावित्रीबाई फुले विद्यापीठाचे अधिष्ठाता आदरणीय अरु डॉक्टर विजय खरे हे असणार आहेत. आणि द अण्णाभाऊंच्या नावाने हा साहित्यातील पुरस्कार हा आम्ही दरवर्षी देत असतो. यावर्षी एक अकरा हजार रुपये स्मृतिचिन्ह, मानपत्र अशा पद्धतीचा एक आगळा वेगळा पुरस्कार आहे. दरवर्षी अण्णाभाऊंच्या नावाने हा पुरस्कार आम्ही चालू केलेला आहे. या पुरस्काराचं आमचं एक सहावं वर्ष आहे आणि मी खूप चांगल्या पद्धतीने आम्ही हा अण्णाभाऊंची जयंती अशा वेगळ्या पद्धतीने सा साजरी करतो. खरं म्हणजे अण्णाभाऊंचा विचार हा आंबेडकरीवादी विचार आहे आणि म्हणून या ठिकाणी नजीकच्या काळामध्ये काही कर्मठ लोक जातून जाणून बुजून की जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम करतात, बौद्ध आणि मातंग असा वाद निर्माण करतात. खरं म्हणजे अण्णाभाऊंनी त्यांच्या आयुष्यामध्ये कधी बाबासाहेबाला तिरपं बोललंय किंवा ते उलटं बोललंय किंवा मी आंबेडकरांचं नेतृत्व मान्य करत नाही असं कधी ते बोलले नाहीत. त्यांनी उलट आरती फकीरा कादंबरी त्यांना अर्पण केली आणि एक त्यांनी जगबदल घालून गाव सांगून गेले मज भीमराव असा एक गाणं त्यांच्यावर लिहिलं. म्हणून एक मोठा साहित्यिक आहे. या ठिकाणी लहुजी साळवेंनी देखील बाबासाहेबाच्या ते तर हयात नव्हते आणि म्हणून मुक्ता साळवे, लहुजी साळवे यांनी स परिवर्तनाचा विचार मांडला, अण्णाभाऊंनी परिवर्तनाचा विचार मांडला, बाबासाहेबांनी तो संविधानामध्ये एकत्रित केला आणि म्हणून अशा महामानवांच्या जयंत्या ह्या आम्ही करत असतो. पण काही लोक आता त्याला एक वेगळं वळण लावण्याचा प्रयत्न करतात. आम्ही त्याची पर्वा करत नाही आहे. परंतु आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते ह्या शेड्यूल कास्ट, शेड्यूल कास्ट जमातीमधील सगळ्या समूहातील सगळ्या नेत्यांना एकत्र करून त्यांचा सन्मान करण्याचा आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता हा प्रयत्न करत असतो. आम्ही सातत्याने तो प्रयत्न करत राहू. अण्णाभाऊंचा विचार हा शेवटी शोषितांचा विचार आहे, तोच बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आहे. त्यामुळं ही जयंती आम्ही एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरी करत आहोत. आज मला आनंद वाटत आहे की पुण्यातल्या बुद्ध विहारांमध्ये ही जयंती साजरी होत आहे. अण्णाभाऊ आमच्या विहारामध्ये मध्ये गे प त्यांची जयंती वेगळ्या पद्धतीने बौद्ध समाज देखील साजरा करत आहे. म्हणून अण्णाभाऊंना या निमित्ताने विनम्र अभिवादन, धन्यवाद.
माझ्या कुंकवाच्या खाणी,
भोळी बाबरी आहे, भोळा स्वभाव आहे. बाबासाहेबांबरोबर हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणून शेवटच्या कडव्यामध्ये काय सांगतोय कवी? भोळी भक्ती भोळा भाव.
परशुराम वाडेकर. त्याचप्रमाणे विचारपीठासमोर, विचारमंचासमोर उपस्थित असणाऱ्या शोभाताई खोरे, आमच्या केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं सांगणारे ज्ञानेश्वरजी सावीर, पुण्यनगरीच्या उपमहापौर सुनीताताई परशुराम वाडेकर. खऱ्या अर्थानं लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांनी ते साहित्य
मी अण्णाभाऊ साठेची जयंती साजरी करतो, ती फक्त फ्लेक्स लावून करत नाही, तर मी अनेक वर्ष ही भारतीय दलित पॅंथरचा मी कार्यकर्ता असल्यापासून मी जयंती अण्णाभाऊंची करत असतो. नामदेव ढासाळांनी बाकी सगळ्या आमच्या साहित्यिकांनी अण्णाभाऊंची जयंती साजरी करायसाठी जे पुढाकार घेतला त्यावेळी, तेव्हापासून तर मी दुसऱ्या पिढीतला कार्यकर्ता.
संरक्षण आणि नीतिशास्त्र, आंतरराष्ट्रीय दहशतवाद, अंकलजी सोनवणे यांचा आपण या ठिकाणी सन्मान सत्कार करावा. घडविण्याचं काम, इथल्या सामान्य माणसाला बोलते करण्याचं, त्यांच्या मनातील व्यथा याविषयी परखड भाष्य करत असताना त्यांनी कधीही कोणाचा मुलाहिजा ठेवला नाही. आपलं मत अत्यंत होत असताना फुले शाहू आंबेडकरी विचार खऱ्या अर्थानं खरं तर वृत्तपत्रांमध्ये कुठेतरी आम्हाला थोडीशी जागा मिळायची, परंतु जेव्हा जेव्हा ज्या ज्या वृत्तपत्रांमध्ये अरुण खोरे संपादक करण्याचं काम अरुण खोरे यांनी केलं, आम्हाला विशेष आनंद होत आहे.
म्हणून मी खुश आहे, कारण तिथं भाषण खूप होणार होतं त्याचं. सकाळी जे भाषण झालं वाडेकरांचं भाषण फार जबरदस्त. मला नंतर बरेच लोक भेटले, कारण सत्य आहे ना, सत्य लपत नसतं.
आपण व्यासपीठ तिथे आहे आणि आता अंकल सोनवणे यांनी परशुरामने खूप चांगली मांडणी केली. पण परशुरामला मी एवढं सांगेल मित्र म्हणून की या छोट्या व्यासपीठावरती किंवा सारसबागेच्या चौकामध्ये ही मागणी किंवा मांडणी करण्यामध्ये फार पॉईंट नाही आहे. तुम्हाला यासंबंधी खरं गंभीरपणे पुढे जायचं असेल तर मला असं वाटतं की एक व्यापक मोठी राज्यस्तरीय परिषद घेतली पाहिजे आणि त्यात हे मुद्दे मांडले पाहिजेत.
सकाळचं भाषण परशुराम वाडेकरांचं कसं झालं हे मला माहीत नाही, पण आत्ताचं भाषण मात्र अत्यंत जीवाला तळमळीनं बोलणारा असा प्रकारचा आवाज त्यांचा माझ्या अंतःकरणाला शिवला. एखादा बुद्धिस्ट माणूस किती संवेदनशील असू शकतो आणि किती व्यापक असू शकतो याची साक्ष त्यांच्या संबंध भाषणामध्ये मला मिळालेली आहे.
जवळजवळ अडीचशे कथा येतात, अत्यंत अभिजात कथा. तुमच्या महाश्वेता देवीच्या तोडीला तोड बसणाऱ्या अशा प्रकारच्या कथा आहेत. इप्टाचं नेतृत्व करण्याची क्षमता अण्णाभाऊ सारख्या माणसामध्ये होती हे आपल्याला खरं वाटणार नाही. ए के हंगल, बलराज सहानी, राज कपूर अशा भारतीय दिग्गजांनी अण्णाभाऊंच्या सहवासात समाधान मानले, त्यांच्या कलेचा गौरव केला. ही अत्यंत भारताच्या पातळीवरची उंची प्रोग्रेसिव्ह अशा प्रकारच्या लेखकांच्या संबंध परंपरेमध्ये निर्माण झाली. अण्णाभाऊ डावेही आहेत आणि उजवेही आहेत. आता हे काय प्रकार आहे, तर अण्णाभाऊंनी गणपती नाकारला पण ज्ञानेश्वराला वंदन केलेलं आहे. भारतीय संत परंपरेतलं हे संचित ज्ञानेश्वराच्या रूपानं अण्णाभाऊंनी पुजताना शिवाजी महाराजांना वंदन केलेलं आहे. रशियामध्ये जसं आता सांगितलं गेलं, रशियामध्ये पाऊल ठेवल्यानंतर त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पोवाडा गाण्याचा प्रयत्न अण्णाभाऊंनी केला. शिवाजी महाराज हिंदू धर्मातले आहेत, ज्ञानेश्वर हा हिंदू धर्मातला माणूस आहे, पण संतत्वाला धर्म नसतो आणि महापुरुषाला धर्म जात नसते. आणि म्हणून शिवाजी महाराज आणि ज्ञानेश्वराची बेरीज अण्णाभाऊने केलेली आहे. आणि फकीरा कादंबरी बाबासाहेबांना अर्पण करून बाबासाहेबांची बेरीज केली. शायरी संबंध मार्क्सवादी विचारातून भांडवलशाहीचा विरोध, साम्राज्यशाहीचा विरोध, ब्राह्मणशाहीचा विरोध करताना अण्णाभाऊंची भूमिका ही सर्वस्पर्शी आहे, ती भारतीय आहे आणि ती विश्वात्मक सुद्धा आहे. कारण त्यांच्या साहित्यामध्ये विश्वात्मक जाणीवांचा आपल्याला उल्लेख दिसतो आहे. त्यांची संबंध कादंबऱ्या जर लक्षात घेतल्या तर चित्रा कादंबरीमध्ये चित्राचं शील रक्षण करणं, प्रत्येक नायिका मागासवर्गीय आहेत, वेगवेगळ्या जातीच्या नायिका आहेत, पण हे नायक सुद्धा अत्यंत बलशाली आहेत.
म्हणजे आजही की जो माणूस मी ज्या ठिकाणी तिथे कार्यरत आहे तिथली ही परिस्थिती आज इथे आहे. हे सांगण्याचं मी कारण असं आहे की जो द्वेष आहे, समाजा समाजाचा जो द्वेष आहे तो अतिउच्च कोटीला गेलेला आहे. आणि त्याला अजून एक महत्वाचं कारण आहे की नुकतंच सुप्रीम कोर्टने जातीमध्ये वर्गीकरण आरक्षण देताना जाती जातीमध्ये वर्ग वर्गीकरणाचा एक निकाल दिलेला आहे आणि इथून पुढील कालखंडामध्ये आता पुन्हा हा जातीय संघर्ष हा ते तीव्र होणार आहे.
म्हणजे एकीकडे आमचे आरक्षणही संपलेली आहे आणि दुसरीकडे मात्र आरक्षणामधून आरक्षण हे हा जो सुप्रीम कोर्टद्वारे जो निर्णय दिलेला आहे त्याच्यामुळे जाती संघर्ष हा अधिक तीव्र होताना आपल्याला पाहावयास मिळणार आहे. आणि म्हणून हा जो पुरस्कार आहे, आजच्या दिवसाचा जो पुरस्कार अण्णाभाऊ साठेंच्या नावाने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक महोत्सव समितीने जो दिलेला आहे त्याला जास्त महत्त्व आहे आणि ते तो पुरस्कार स्वीकारणे आदरणीय अरुण खोरे आहेत आणि आदरणीय श्रीपाद सबनीस आहेत. यांनी ज्या पद्धतीने मांडणी केलेली, संपूर्ण यांचं आयुष्य हे समन्वयकाचं आयुष्य पूर्ण मांडणी जरी असली तरी आज मात्र इथून पुढील कालखंडामध्ये समन्वयकाची भूमिका घेणारे खूप कमी लोक आपल्याकडे राहिलेले आहेत. आणि म्हणून आपण पुन्हा एकदा यांचं दोघांचा जोरदार टाळ्यांच्या या ठिकाणी आपण स्वागत केलं पाहिजे. नाकारला त्यावेळेस माझ्याही मनात तर वाईट वाटलं, म्हणजे ह्या ही मानसिकता जी आहे ही कुठून येते? ही मानसिकता केवळ धार्मिकतेतून येते का शिकवणीतून येते का त्यांच्या ब्रिंगिंग अप मधून येते?
लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आज परशुराम वाडेकर आणि सुनीताताई वाडेकर यांनी अण्णाभाऊंच्या नावाचा जीवनगौरव पुरस्कार साहित्यरत्न या नावानं पत्रकार अरुणजी खोरे यांना दिला आणि या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान डॉक्टर विजय खरे यांनी भूषवलं. या कार्यक्रमामध्ये जीवनगौरव हा महत्त्वाचा मुद्दा होता आणि अण्णाभाऊंचं चरित्र आणि चारित्र्यही महत्त्वाचं होतं. अण्णाभाऊंचं साहित्य हे केवळ भारतापुरतं मर्यादित नाही, त्या साहित्यातली भूमिका ही विश्वात्मक आहे आणि बाबासाहेब आंबेडकर ही वैचारिक दृष्टीने विश्वात्मक आहे. दोन विश्वात्मक असणाऱ्या या युगपुरुषाचा संवाद आपल्याला घडवणं आज आवश्यक आहे. काही जातीवादी प्रवृत्ती या दोन महापुरुषांच्यामध्ये विषाची पेरणी करण्याचं पाप, सांस्कृतिक पाप करत आहेत आणि हे पाप दूर करण्याच्या दृष्टीनं परशुराम वाडेकरांचा हा कार्यक्रम अत्यंत महत्त्वाचा योगदान देणार आहे. कारण सबंध अण्णाभाऊंची भूमिका ही ज्ञानेश्वराला वंदन करणारी आहे, शिवाजी महाराजांना वंदन करणारी आहे. त्याचप्रमाणे अण्णाभाऊंनी लोकमान्य टिळकांना सुद्धा गौरविलेलं आहे, त्यांच्या साहित्यामध्ये गौरवलेलं आहे. अमर शेखाला पुस्तक अर्पण केलेलं आहे आणि अमृत आचार्य अत्र्यांना पुस्तक अर्पण केलं आहे. सर्व जाती धर्माच्या मानदंडानं भारतीय धाग्यामध्ये गुंफून अण्णाभाऊंनी आपला विचार मांडला, शाहिरी निर्माण केली, साहित्य निर्माण केलं.
फक्त पौर्वात्य मानदंडावरती अण्णाभाऊ सा थांबले नाहीत, तर विश्वात्मक मानदंड असणारा गॉर्की, विश्वात्मक मार्क्स आणि विश्वात्मक स्टालिन, लेनिन अशा प्रकारच्या शोषितांच्या संदर्भातलं शोषण करणाऱ्या प्रवृत्तीच्या विरुद्ध जे संबंध जागतिक लढे झालेले आहेत, बर्लिनच्या स्वातंत्र्याचा लढा, स्टॅलिनग्राडचा लढा किंवा भारतातल्या तेलंगणाचा लढा, स्वातंत्र्य सैनिकांचा अमळनेरचा लढा, संयुक्त महाराष्ट्राचा लढा, अशा सर्व पातळीवरती स्वातंत्र्याचा आणि समतेचे पुजारी असणाऱ्या गा आपल्या अण्णाभाऊंनी हे संबंध साहित्यामध्ये रान पेटवलं आणि संबंध ही भूमिका भारतीय एकात्मतेचा आदर्श घालून दिला. वेगवेगळे सांस्कृतिक मानदंड महात्मा फुल्यांचा त्यांनी अभिवादन केलेलं आहे, शिवाजी महाराजांचं केलं आणि त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकरांना पुस्तक अर्पण केलं. जे भारतीय वेगवेगळ्या विचार प्रवाहातील धर्मजातीतील मानदंडांना एकत्र गुंफण्याचा प्रयत्न विश्वात्मक पातळीवर केला आणि त्यातल्या भारतीय पातळीवर केला. हे अण्णाभाऊंचं कर्तृत्व हे सर्वस्पर्शी आहे, विश्वात्मक आहे आणि ते आंबेडकरांच्या संवादी आहे, सर्व महापुरुषाच्या संवादी आहे. महापुरुषाला जात धर्म नसतो, महापुरुषांना देशही नसतो आणि म्हणून महापुरुष एका जातीचे, एका धर्माचे, एका देशाचे नसतात. सर्व देशातले, सर्व विषयातले महापुरुष हे एकत्र यावेत आणि त्यांच्या सामर्थ्याची बेरीज करावी. महापुरुषाला माणूस असतो म्हणून मर्यादा असतात, त्या मर्यादा वजा करून अभ्यासातून परखडपणे वजा करून त्यांचं सामर्थ्य एकत्रित करावं, अशा प्रकारची भूमिका मी मांडत आलेलो आहे. आणि येशू ख्रिस्त आणि मोहम्मद पैगंबर, बुद्ध आणि महावीर, तुमचे संबंध विवेकानंद आणि महात्मा गांधी, महात्मा फुले आणि महात्मा फुले, अशा सर्व आंबेडकर आणि महर्षी विठ्ठलरामजी शिंदे, लोकमान्य टिळक आणि बाकीचे सगळे आगरकर, अशा स जात वजा करून, धर्म वजा करून आणि देश वजा करून सर्व महापुरुषाची बेरीज करणं हे आज मला महत्त्वाचं वाटतं. यातून विश्वशांती आणि विश्वकल्याण होणार आहे. त्याची सुरुवात म्हणजे हा आजचा कार्यक्रम आहे.
माझे मित्र परशुराम वाडेकर आणि सुनीता वाडेकर या दोघांनी लोकशाहीर अण्णा भाऊ साठे साहित्यरत्न पुरस्काराचा हा जो कार्यक्रम आज आयोजित केला आणि त्यात मला यावेळेला पुरस्काराचा मानकरी त्यांनी ठरवलं, तर तो अतिशय आनंदाचा क्षण होता. आणि विशेष म्हणजे डॉक्टर श्रीपाद सबनीस सरांनी पत्रकारितेबद्दल आणि विशेषतः माझ्याबद्दल व्यक्तिशः जे अतिशय प्रशंसेचे उद्गार काढले त्यामुळे मी अतिशय भारावून गेलो. आणि माझ्या पत्रकारितेमध्ये मी ज्या पद्धतीची सोशल कमिटमेंटची भूमिका घेतली होती त्या भूमिकेलाच त्यांनी अतिशय असा एक व्यापक असा एक असा आयाम दिला, असं एकूण माझं मत झालं. अण्णा भाऊ साठे, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, महर्षी विठ्ठलरामजी शिंदे ही सगळी जी मोठी परंपरा महाराष्ट्रामधली आहे, या परंपरेने महाराष्ट्रामधल्या सामाजिक परिवर्तनाला एक फार मोठी एक आयाम त्यांनी दिलेला आहे. आणि हे परिवर्तन ज्या पद्धतीने ज्या दिशेने जात आहे तर ती दिशा आणखीन बळकट व्हावी, सशक्त व्हावी, हीच भूमिका या अशा उपक्रमांच्या मागे असते. आणि आंबेडकर महोत्सव समितीच्या वतीने परश परशुराम आणि सुनीताताई हे दोघंजण ही भूमिका अतिशय चांगली पार पाडतात. मला असं वाटतं की सगळा सुजन पुणेकरांचा जो वर्ग आहे तो या भूमिकेच्या पाठीमागे.
पुरुषांना अभिवादन करून आज ह्या ठिकाणी आपण लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आज पुरस्कार हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. ह्या कार्यक्रमाला खऱ्या अर्थाने आवर्जून तुम्ही सर्वजण उपस्थित राहिले आणि अरुण खोरे सरांचं ह्या मंचावरती पुरस्कार त्यांनी घेऊन आपल्याला मोठा मान सन्मान दिलेला आहे आणि ते पुरस्कार देण्यासाठी सबनीस सर आणि ह्या ठिकाणी त्यांनी उपस्थित झाले, त्यांचंही मनापासून मी खूप खूप तुमच्या वतीने आभार मानते. आणि आज अंकल सोनवणे हे अनेक वर्षापासून अण्णाभाऊ साठेंच्या कार्यक्रमाला आवर्जून बोलू वगैरे नाही बोलू पण ते कार्यक्रमाला येत असतात, हे एक मोठं आपल्याला मान सन्मान आहे. कारण अंकल सोनवणेंचं खऱ्या अर्थाने गेले दहा वर्षापासून मी बघते प्रत्येक कार्यक्रमाला वाडेकर साहेबांनी कुठलाही कार्यक्रम घेऊ त्या कार्यक्रमाला ते आवर्जून उपस्थित राहतात आणि ते वाडेकर साहेबांना जास्त मानतात, त्यांच्या मुला मुलासारखं ते मान देतात आणि खऱ्या अर्थाने तेही देखील ह्या ठिकाणी आले. आणि आज अध्यक्षपद ह्या कार्यक्रमाचं अध्यक्षपद जे स्वीकारले ते आपले विद्यापीठाचे विजय खरे सर हेही देखील आपल्याला वेळोवेळी अत्यंत चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करत असतात आणि सपोर्ट देखील करत असतात. त्यांचंही ह्या ठिकाणी अध्यक्ष पद स्वीकारल्यामुळे मी मनापासून धन्यवाद करते. आणि सर्वजण तुम्ही ह्या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिले, तुमच्या सर्वांच्या वतीने मी ह्या सर्व कार्यक्रमाला आलेले सर्व मान्यवरांचं देखील मनापासून धन्यवाद करते.